अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा विषय आपला होणार आहे की रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या दिवशी आपण जी राखी बांधत असतो तर राखी बांधण्याच्या वेळेस आपण मंत्र कुठला बोलावा ते देखील आज बघणार आहोत आणि रक्षाबंधनाचे महत्त्व काय ते थोडक्यात जाणून घेणार आहोत. आणि रक्षाबंधन म्हणजे किती पवित्र सण आहे, नारळी पौर्णिमा का म्हणतात ते थोडक्यात मी तुम्हाला सांगेल, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. आणि आपल्याला हा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे हा राखी जेव्हा आपण बांधत असतो तो आपल्याला म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे पुरातन काळामध्ये द्रौपदीने जेव्हा, तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते मी, द्रौपदीने हा मंत्र म्हटलेला होता म्हणून तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. केंद्रानुसार आपलं जे सांगितलं जातं माहिती ते आपल्या ग्रुपवरती आलेलं आहे आणि तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करते. आता थोडक्यात थोडी कथा आहे ती सांगते. वैदिक काळापासून रक्षाबंधन आणि रसमंडळ या संस्काराची प्रथा रुजू आहे. जेव्हा श्रीकृष्णाच्या करंगळीला सुदर्शन चक्राचा घाव लागला तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा पदर फाडून बांधला, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तेव्हापासून द्रौपदीच्या रक्षणाची जबाबदारी भगवान श्रीकृष्णांवर आली. श्रीकृष्ण द्रौपदीला बहीण मानत. जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण होते होत होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी तिची रक्षा केली. जेथे स्त्रियांचा मान सन्मान केला जातो त्या घरांमध्ये भगवान वास करत असतात, हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल, म्हणजे तुम्हाला याच्यातून कळालेलं असेल की ज्या घरामध्ये ती सून असो, मुलगी असो, आई असो, सासू असो, बहीण असो, काही नातं असू द्या, पण ज्या घरांमध्ये ही छोटीशी कथा सांगितली त्यानुसारच मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला कळालेलं असेल तर श्रीकृष्णांनी देखील द्रौपदी म्हणजे त्यांचा मान ठेवला, मान सन्मान ठेवला आणि बहिणीचं नातं जोडलं होतं. त्याच प्रकारे तुम्हाला सांगते, आपल्या घरातील प्रत्येक महिला जी असते ती खूप महत्त्वाची असते आणि त्यांचा मान सन्मान करणं हे खूप आवश्यक असतं, कारण जिथे महिलांचा मान सन्मान होत असतो तिथे देवता ह्या वास करत असतात. भावा बहिणीचं जे प्रेम असतं ते अत्यंत पवित्र असतं. बहीण नेहमी भा भावासाठी खूप प्रयत्न करत असते, त्याच्या कल्याणासाठी खूप प्रयत्न करत असते. तसेच आपले देवदेवतांजवळ त्यांच्या कल्याणासाठी, सुख समृद्धीसाठी नेहमी प्रार्थना करत असते. आई वडिलांचा आदर देखील आपली बहीण करत असते आणि भावावर अतूट प्रेम देखील आपली बहीण करत असते. म्हणून ह्या नात्याला पवित्र नातं असं मानलं गेलेलं आहे. आणि या नात्यानुसारच आपल्याला तुम्हाला सांगेल की जो मंत्र आहे तो बोला बोलायचा आहे की जेणेकरून आपला भाऊ आपली संरक्षण रक्षण करत असतो, त्याचप्रमाणे आपली बहीण देखील आपल्यासाठी काहीतरी देवाजवळ साकडं घालत असते, मागणं मागत असते, या गोष्टी घडत असतात आणि म्हणूनच या नात्याला एक पवित्र नातं असं समजलं जातं. तसेच याला नारळी पौर्णिमा देखील म्हटलं जातं, जी आपली रक्षाबंधनची पौर्णिमा असते राखी पौर्णिमा, त्याला नारळी पौर्णिमा म्हणतात, कारण त्या दिवशी दोन महिन्यापासून पावसाळा चालू असतो आणि पावसाळ्यामध्ये समुद्रामध्ये जे पाणी साठतं तर त्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रक्षाबंधनची जी पौर्णिमा असते आपली श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी जे कोळी बांधव असतात ते आपल्या समुद्रामध्ये नाव घेऊन जात नाही, जहाज घेऊन जाऊ शकत नाही मासेमारीसाठी. तर समुद्र एवढा खवळलेला असतो, तर समुद्राला शांत करण्यासाठी नारळ अर्पण केलं जातं. समुद्राला जी आपण बोलतो ना भरती आलेली असते म्हणून समुद्राची पूजा केली जाते आणि नंतर मग समुद्र हा नारळी म्हणजे श्रावण पौर्णिमेपासून शांत होत असतो, म्हणून याला नारळी पौर्णिमा देखील म्हटलं जातं. नारळ समुद्रात वाहिलं जातं, या पद्धतीने याला नारळी पौर्णिमा देखील हे नाव पडलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला काही ज्या गोष्टी असतात त्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी करायच्या असतात. आता आपण जेव्हा रक्षा जे रक्षासूत्र बोललं जातं किंवा राखी जी बोलली जाते ती केंद्रातून घेतलेलीच असावी असं मला तरी वाटतं सगळ्यांनी, आणि नाही जरी घेतली बाहेरून जरी घेतलेली आहे, साधी राखी जरी असली, एक धागा जरी बांधतो पण तो प्रेमाचा असावा असं मला वाटतं. आणि जो प्रेमाचा भा-, धागा असतो आपण भावाला बांधत असतो त्यावेळेस आपल्या मनातील भावना या अत्यंत पवित्र असतात. आपल्या भावासाठी आपल्या भावाचं संरक्षण व्हावं, कल्याण व्हावं आणि त्याची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, तो खूप खूप पुढे जावा असं प्रत्येक बहिणीच्या मनात एक आस असते. म्हणूनच तुम्हाला सांगेल की जेव्हा आपण राखी बांधत असतो, एक रक्षासूत्र आपल्या भावाच्या हातावर बांधत असतो, म्हणजेच आपण बांधल्यानंतर त्याचं संरक्षण होत असतं. आणि हे रक्षासूत्र साधं सुधं नसतं, त्यांचं कायम संरक्षण होत असतं. बहिणीची एक शक्ती, एक प्रेम असतं, ते खूप आगळं वेगळं असतं. म्हणून हे रक्षासूत्र बांधत असताना आपल्या हा मंत्र नक्कीच सगळ्यांनी बोलावा असं मी आवर्जून तुम्हाला सांगते. एन बंधो बलिराजा दानवेंद्रो ब-, महाबला तेन त्वाम हम बंधयामि रक्षे चल मा चल. हा मंत्र जो आहे हा सगळ्या बहिणींनी जेव्हा आपण राखी बांधणार आहोत आपल्या भावाच्या हाताला तेव्हा म्हणायचा आहे. आवर्जून आवर्जून सांगेल, हा मंत्र दिवसेंदिवस पारंपरिक पुरातन काळापासून चालत आलेला आहे, जो आपल्या केंद्रांमध्ये सांगण्यात येतो. हा कुठेही बाहेर बघा तुम्ही, कुठेही मंदिरात वगैरे सांगण्यात येत नाही, पण आपल्या केंद्रांमध्ये अशा काही गोष्टी सांगण्यात येतात की त्या आपण पाळल्या तर खरंच त्याचं फळ देखील अनन्यसाधारण असतं. आणि केंद्रातूनच हा मंत्र जो आहे तो आज टाकला गेलेली होती माहिती, ही जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं एक छोटंसं काम मी करत आहे, एक स्वामी सेवा म्हणून मी करत आहे. तर नक्कीच सगळ्या बहिणींनी हा छोटासा मंत्र नक्कीच म्हणावा, तर सगळ्या बहिणींनी हा मंत्र म्हणावा अशी विनंती करते. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.